तुम्हाला माहीत आहे का? शनिवार वाडा भयानक खरी गोष्ट. शनिवार वाडा पुण्याचा ऐतिहासिक आणि प्रसिद्ध किल्ला, पेशवा साम्राज्याचा प्रमुख वास्तू होता. पण त्याच्या भव्यतेबरोबरच त्याच्याशी जोडलेली एक भयान आणि दुःखद कथा आहे, नारायणराव पेशव्यांच्या अमानुष हत्येची. नारायणराव पेशव्यांची हत्या. 1773 साली केवळ 17 वर्षांचे नारायणराव पेशवे सत्तेवर होते. त्यावेळी त्यांच्या काकांना रघुनाथराव पेशवे, राघोबा, सत्तेची इच्छा होती. पण नारायणराव यांनी राघोबांना नजरकैदेत ठेवले होते. त्यामुळे राघोबा व त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी कट रचला. त्यांनी गोसाव्यांच्या, गुंडांच्या टोळीला हुकूम दिला, धरा नारायणरावाला, नारायणरावाला पकडा. पण असा दावा आहे की आनंदीबाईंनी तो आदेश बदलून केला, मारा नारायणरावाला. गोसाव्यांनी रात्रीच्या वेळी शनिवार वाड्यात प्रवेश केला. नारायणराव पेशवे मदतीसाठी ओरडत होते, काका, मला वाचवा. पण कोणतीही मदत न मिळाल्यामुळे त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आला. आजही असे म्हणतात.